आ जे आहे ही आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि मला वाटतं पुणे एक देवेंच्याच देवेंचंच एक बेबी आहे मुंबई पुणे नागपूर ही आपलीच मुलं आहेत असं असा विचार करून देवेंद्रजी चालतात पुण्यात पण कित्येक समस्या आहेत की इतकं फास्ट अर्बनायझेशन झाल्यामुळे काही गोष्टींकडे लक्ष अधिक गेलं केलं नाही गेलेलं ज्याच्यामुळे मला सुद्धा लक्षात येतं कधी कधी रस्ते अजून छान पाहिजे वाहतूक स्मूथ पाहिजे आता मेट्रोनी खूप फरक पडलेला आहे अजून एक लाईन येते तर अजून लोकांच्या जीवनात फरक पडणार आहे पण सामान्य माणूस जोपर्यंत एक सुखद आयुष्य नाही जगत तोपर्यंत मला नाही वाटत देवेंद्रजी त्यांच्या फेऱ्या होतात त्या कमी करतात ने, ने, समस्या नेमकी शहरात आहे की भाजपत आहे काय वाटतं म्हणजे कुठल्या समस्यावर देवेंद्रजी असं लक्ष द्यायला पुण्यात येतात पक्षातल्या समस्या की मला तर फक्त शहराच्या समस्या कळतात आणि मी त्या सांगू शकते विदिन भाजपा काय होतं ते भाजपा भाजपावाल्यांना माहीत असेल मी तर एक नागरिक आहे आणि मी नागरिकाच्या हिशोबाने बोलतो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा मेळावा झाला त्या संदर्भात एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि देवेंद्रजी म्हणाले की राज ठाकरे त्यांचे खास मित्र आहेत काय वाटतं त्यांची युती होईल नाही होईल ते एकत्र आहे याच्यात आनंद आहेत जिवलग नाती जेव्हा तुटतात परत एकत्र येतात ती चांगली गोष्ट आहे आणि असंच त्यांनी एक एक्झाम्पल ठेवलं की भावभाऊ काही भांडत असतील तर येऊन जायचं काही अजेंडा असो नसो ती वेगळी गोष्ट पण एकत्रित राहणं कधी चांगलं कुटुंबाचं